तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढला थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावी आधार. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी.